नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB मराठी संवाद न्यूज मध्ये सर्वांच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, चिखली नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस ची रणधुमाळी या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि अनेक पक्षांचे उमेदवार या ठिकाणी रिंगणामध्ये उतरलेले आहेत आणि तेच एक उमेदवार आपल्या सोबत आहेत. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्यांना उमेदवारी या ठिकाणी दिलेली आहेत. आज आपण त्यांच्यासोबत वार्तालाप करणार आहोत की या प्रभागाचा विकास, या शहराचा विकास, या गावाचा विकास कशा पद्धतीने या ठिकाणी करणार आहेत आणि चिखली शहराचा चेहरा मोहरा बदलवण्यामध्ये या ठिकाणी आपलं काय योगदान या ठिकाणी राहणार आहे. आपल्यासोबत जुडलेले आहेत उमेदवार. ताई, हार्दिक स्वागत, सुस्वागतम. आज आपलं नाव?
माझं नाव श्रीमती सुनिता प्रकाश शिंगणे.
अच्छा, बरं, आपला कोणता प्रभाग येतोय?
प्रभाग तीन.
अच्छा, प्रभाग तीन मध्ये या ठिकाणी आज तुम तुम्हाला भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने जी उमेदवारी बहाल केलेली आहे, जनतेची सेवा आपण कशा पद्धतीने करणार, कारण की प्रभागामध्ये अनेक कामं या ठिकाणी असतील.
जनतेची सेवा आपण राजकारण कमी पण समाजसेवा जास्त करण्याचं हे प्रयत्न करतो आणि केलेलं पण आहे.
प्रयत्न करू.
आता हे तिसरं वेळ आहे.
अच्छा, तिसरा टर्न आहे आपला.
हं, तिसरा टर्न आहे.
अच्छा, बरं, आजपर्यंत या ठिकाणी आपण प्रचारामध्ये या ठिकाणी रणधुमाळी या ठिकाणी सुरुवात केलेली आहे, जनता काय म्हणते?
जनता तर सहकार्य आहे सगळ्यांचं.
त्याचं सहकार्य सगळं.
अच्छा, मग सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी तुमच्या वार्डामध्ये, या प्रभागामध्ये असतील?
हो. हो, जाती सर्व धर्माचे लोक आहे, पण ते आपल्याला खूप मानतात आणि स- सहकार्य करायचं असं विकास बद्दल सांगतात ना ते.
म्हणजे विकासाबद्दल. अच्छा, बरं.
हा, तुम्ही केलेले काम चांगले काम केलेले आहे म्हणून.
मित्रांनो, अशा पद्धतीचं वातावरण या चिखली नगर परिषदेच्या जे उमेदवार या ठिकाणी उभे राहिलेले आहेत यांच्या रणधुमाळीतून आपल्याला व्यक्त होताना दिसत आहेत. आपल्यासोबत गोकुळ शिंगणे साहेब आहेत. त्यांना कारण की ते सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रगण्य व्यक्ती म्हणून त्यांना ओळखलं जात आहे आणि समाजसेवा या ठिकाणी जास्त या ठिकाणी त्यांची आहे आणि समाजामध्ये कशा पद्धतीनं राहायचं आणि कशा पद्धतीने या ठिकाणी आपल्या प्रभागाचा आणि आपल्या परिवाराकडनं काय योगदान या ठिकाणी जनतेला द्यायचं हे त्यांचा नेहमी सातत्याने ध्यास राहिलेला आहे. हार्दिक स्वागत सर.
हा जी, नमस्कार.
आज प्रभागामध्ये ताई उभ्या राहिलेल्या आहेत, त्याबद्दल दोन शब्द काय सांगणार?
मी सर्वात प्रथम सर्व मतदार बंधू भगिनी आणि महिलांना माझा नमस्कार. मी पहिल्यांदा जनतेसमोर, हा, मीडियासमोर बोलतोय आणि माझा विषय असा आहे की मी राजकारण कमी करतो आणि समाजकारण जास्त करतो. माझं काम, माझा फोकस याच्यावर असतो की जास्तीत जास्त प्रमाणात काम कसे आहेत, ह्या प्रभागाला चांगले चांगले कामं कोणत्या पद्धतीने आणायचं, निधी आणायचा, ते काम कसं करून घ्यायचं, हा माझा धडपड प्रत्येक वेळेस राहतो. मला काँग्रेस पक्षाने म्हणजे आमचे आदरणीय जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माने माजी आमदार राहुलभाऊ बोंद्रे यांनी माझ्यावर सतत तीन वेळेस आजपर्यंत सतत आमच्या घरावर जो विश्वास दाखवला त्या विश्वासाचा आम्ही आज ही आमच्या वहिनीची तिसरी टर्म आहे. म्हणजे आज आम्हाला राहुल भाऊंनी जे विश्वास दाखवून आमच्या आम्हाला तिकीट दिलं आणि जनतेचा भरभराट आम्ही आमच्यावर विश्वास आहे, त्या विश्वासाचा आम्ही पूर्ण सार्थक करणार. कारण येणाऱ्या काळामध्ये आमची सरकार आहे नाही, महाविकास आघाडी सरकार म्हणून आमची आम्ही लढतोय आणि सध्या आमचा येणाऱ्या काळात सुद्धा आमचा काँग्रेसचाच नगराध्यक्ष राहील, त्याबद्दल शंका नाही. जनता पूर्ण जाणून चुकलेली आहे की विकास कोणी केला आणि बाकीच्या बाकीच्यांनी काय कामं केले आणि काय नाही केले हे जनतेला सगळं माहिती आहे. आणि माझ्या प्रभागामध्ये मी जेवढे कामं केले सर, तेवढे कामं आजपर्यंत मंजूर झालेले आणि प्रास्ताविक कामं मी माझ्या पॉम्पलेटला टाकलेले आहेत. आणि विरोधात असताना सुद्धा मी माझ्या प्रभागात मागच्या ह्याच्यात अकरा कोटी ते बारा कोटीच्या जवळपास कामं केले मागच्या ह्याच्यात. मला लोक हो जनतेचा प्रचंड पाठिंबा आहे, कारण मी दलित वस्तीतून निवडून आलेलो आहे आमच्या वहिनी.
जनतेचा प्रचंड पाठिंबा आपल्याला मिळतोय.
आणि याच्या अगोदर आमचे बंधू होते स्वर्गीय प्रकाश भाऊ शिंगणे, यांनी सुद्धा चांगलं त्यांच्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये चांगली त्यांना पक्षांनी आरोग्य सभापतीपद सुद्धा दिलेलं होतं. त्या वेळेस त्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलं. त्यांचा वारसा म्हणून आम्ही वहिनीला सतत, आज तिसरी टर्म आहे वहिनीची, त्यामुळे मी त्यांच्या खांद्याला खांदा लावून मी जेवढा जास्तीत जास्त प्रयत्न करीन की जनतेला कोणत्या प्रकारचं प्रॉब्लेम उपस्थित होणार नाही. आणि माझ्या समाजाचं ऋण माझ्यावर आहे. माझ्या समाजाच्या वतीने मी समाजांना पुन्हा नमस्कार करतो की मला समाजाने सुद्धा मला साथ दिली. मी समाजापेक्षा मोठा नाही आहे, समाज माझ्यापेक्षा मोठा आहे. आणि समाजाचं ऋण जे आहे ते मला माझं संत रविदास महाराज, माझं जे ध्येय आहे सर, ते संत रविदास महाराज जे समाज मंदिर आहे ते जीर्ण झालेलं आहे, ते मला नवीन बनवायचं आहे. आमचं ध्येय आहे त्याचं समोरचं. आणि माझं एक रोहिदास उद्यानचं काम थांबलेलं आहे, ते आमच्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये आम्ही ते निधी घेऊन आलो राहुल भाऊंच्या माध्यमातून. त्यावेळेस तो आणि तिच्यातले काही आमच्या संत रोहिदास नगरमधील काही तीन चार गल्ल्या होत्या, असे आम्ही तीन चार हे कामं आणले होते, ते कामं रेखडले म्हणजे थांबलेले आहेत, ते वर्क ऑर्डर झालेले आहे.
अच्छा,
ते आता ह्या निवडणूक झाल्यानंतर आम्ही ते करणार आणि मी जनतेला तेच
नाही, आपण या ठिकाणी एकाच समाजाचा या ठिकाणी उल्लेख करताय की आपल्या रोहिदास नगरमध्ये या ठिकाणी जे समाज भवन, पण बाकीचे सुद्धा या ठिकाणी समाज या ठिकाणी राहत असतात, त्यांच्यासाठी काय कार्य करणार?
तर त्यासाठी हा त्यासाठी पण आम्ही आज मी जनतेला हे सांगू इच्छितो की प्रभाग हा प्रभाग तीन नंबरचा आहे, याच्यामध्ये दोन वार्ड असतात, एक खरेशाबाबा दर्गा आणि एक रोहिदास नगर. आणि खरेशाबाबा दर्गाच्या परिसरामध्ये आमचे मोठे बंधू प्रकाशभाऊ शिंगणे असताना त्यांनी शादीखाना बनवला, मोठा शादीखाना बनला. तिथे शादीखाना झाल्यानंतर खरेशाबाबा दर्ग्याच्या समोर आम्ही शेड तयार केलं. आमचे मागे माजी नगराध्यक्ष कुणाल भाऊ बोंद्रे म्हणजे पियाताई कुणाल बोंद्रे होते मागच्या वेळेस, त्यांच्या कारकिर्दीमध्ये आम्ही ताई सुद्धा नगरसेविका होत्या, त्यावेळेस त्यांच्या कारकिर्दीमध्ये आम्ही ते बांधकाम करून घेतलं. आणि त्या एरियामधले खरेशाबाबा दर्ग्याच्या एरियामधले सगळे रोड, नाल्या, अंडरग्राऊंड नाल्या करून घेतल्या. सांस्कृतिक भवनाच्या हिशोबाने ते सगळं काम करून गट्टू वगैरे बसून घेतले.
अच्छा,
आणि समाजाचं तर दोन्ही समाजाचं काम करावं लागतं, सर्व धर्म समभाव आहे. आणि काँग्रेस पक्ष असा आहे की सर्व धर्म समभाव म्हणून घेऊन चालणारा पक्ष आहे, कधी भेदभाव नाही केला
आज या ठिकाणी मतदारसंघामध्ये या ठिकाणी विकासाचं पर्व या ठिकाणी बोललं जात आहे, कारण की विकास या ठिकाणी झालेला आहे, त्यावर काय फोकस टाकणार आपण, कारण की विकास या ठिकाणी दिसतोय लोकांना.
आहे. सर, विकास झाला म्हणजे आज एक वेळेस निवडून द्यायचं, विकास झाल्यानंतर दुसऱ्यांदा निवडून द्यायचं आणि विकास झाल्यानंतर एक तिसऱ्यांदा निवडून द्यायचं, हे जनतेची फुल आणि जनतेच्या मनात काय हे तुम्ही सगळं जाणून घेतलंय. कारण आम्ही दोन वेळेस नाही, तीन वेळेस नाही, आता ही चौथी निवडणूक समजून घ्या आमची, पण वहिनीची तिसरी निवडणूक. त्यामुळे आम्हाला जनतेने खूप मोठा आमच्यावर विश्वास टाकलेला आहे आणि त्या विश्वास मी सार्थक करणार. आणि मी सदैव माझ्या मागच्या पंचवार्षिकमध्ये पाच वर्ष झाल्यानंतर सुद्धा अं, या आता निवडणुका लांबल्या, नऊ वर्षानंतर निवडणूक होते, त्या नऊ वर्षाच्या कालावधीमध्ये मी पाच वर्ष सतत जनतेला सेवा कर केली, मी सामाजिक कार्यकर्ता म्हणून सेवा केली.
राईट.
आणि त्यानंतर सुद्धा मी चार वर्ष प्रशासन लेवल सुद्धा, प्रशासन असताना सुद्धा मी प्रभागामध्ये सेवा करत गेलो. आणि त्या प्रशासन मला या सेवेचं जनतेनं ती एक पावती द्यावा ही माझी
नाही, काही विरोधी भूमिका सुद्धा या ठिकाणी असते, जेणेकरून या ठिकाणी आपण विरोधामध्ये या ठिकाणी असून या ठिकाणी कामं करतायत.
हो केलं ना. विरोधात असून सुद्धा आपण मी निधी खेचून आणला, एक व्यायामशाळा बनवली इथे स्वर्गीय प्रकाश भाऊ शिंगणे यांच्या नावाने, ते निधी आणला आपण वैशिष्ट्यपूर्ण निधीमधून. माननीय आमदार गोपीकिशनजी बाजोरिया साहेब, अकोल्याचे विधान परिषद आमदार, माजी आमदार येतात ते, त्यांच्याकडून आपण निधी आणला खेचून, त्यांनी आम्हाला निधी दिला महाविकास आघाडीचे सरकार असताना. त्यावेळेस निधी आम्ही खूप काम केलं इथं. शाळा नंबर तीनचे वाल कंपाऊंड केल्या, नेहरू उद्यानला वाल कंपाऊंड केले, तिथं संस्कृत म्हणजे सुशोभीकरणाचं काम होतं ते केलं, बाकी नाल्या ड्रेनेज वगैरे सगळे केलं. मातंगपुऱ्यामध्ये अंडरग्राऊंड नाला केला मोठा, तिथे पूल बनवला.
बरेचसे काम केले.
मागच्या मागच्या काळामध्ये जे तुम्ही जो विकास या ठिकाणी केलेला आहे, तो विकास या ठिकाणी बघून जनता आपलं काम करेल असं वाटतंय आपल्याला?
हा, मला विश्वास आहे की जनता माझ्याकडे त्या दृष्टिकोनातून पाहेल की मी त्यांना कधी नाराज नाही केलेलं आहे. मी मीडिया समोर आजपर्यंत आलो नाही, मी कधी देखावा दाखवला नाही. मी फक्त माझ्याकडे सामाजिक ऋण आहे त्या हिशोबाने मी त्यांचं काम करत राहील आणि पुढेही करत राहील. माझ्याकडे जे कोणी कोण माझ्याकडे असं आहे, कोणत्याही पक्षाचा मतदार आला तर मी त्यांना नाही म्हणत नाही. कोणतंही काम असलं तर त्यांना मी नाही, सगळं काम करतो. प्रत्येक व्यक्तीला मी कधीच नकार देत नसतो. कारण एक वेळेस निवडून आल्यानंतर ही जनता सगळी त्या नगरसेवकाच्या भरोश्यावर असते.
लोकप्रतिनिधी बरोबर
त्यांनी सगळ्यांना समान हे द्यायला पाहिजे, वागणूक द्यायला पाहिजे. किंवा यांचं काम नाही करायचं, त्यांचं काम नाही करायचं, हे राजकारण नाही करत मी. मी सगळ्यांना समभाव, हो, सर्व धर्म समभाव म्हणून ते काम करत असतो.
सोबत घेऊ. अच्छा मित्रांनो, हे होते आपल्या सोबत शिंगणे परिवार, जेणेकरून या ठिकाणी शिंगणे परिवारांनी सामाजिक क्षेत्रामध्ये या ठिकाणी नाव कमवलेलं आहे. त्यांच्या बोलण्यातून या ठिकाणी भावना व्यक्त होत आहेत. मागील काळामध्ये त्यांच्या बंधूंच्या काळामध्ये सुद्धा त्यांनी विकास या ठिकाणी केलेला आहे, सर्व समावेशक. आणि तो समावेशक विकास होत असताना कुठेतरी जनतेच्या समोर हा चेहरा या ठिकाणी जाताना या ठिकाणी दिसतोय. आज आपण त्यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत त्यांच्यासोबत बातचीत करण्यासाठी की नेमकं मागील काळामध्ये विकास काय आणि आता पूर्ण या ठिकाणी विकासाचं पर्व या ठिकाणी आहे आणि आणखीन काय विकास या ठिकाणी साध्य करायचा आहे, हे संपूर्ण माहिती आपण त्यांच्याकडनं या ठिकाणी वार्तालापाच्या माध्यमातून घेतलेली आहे. हे सर्व क्षणचित्र RB मराठी संवाद न्यूजच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.